नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे तापी नदी. ठीक आहे, माझ्या मागील व्हिडिओमध्ये भीमा नदी, कृष्णा नदी आणि नदीप्रणाली हा व्हिडिओ बघितला नसेल तर तो अवश्य बघून घ्या. आज बघणार आपण तापी नदी. बघा, तापी नदीचा जो उगम आहे, बघा तापी नदीचा जो उगम आहे, ठीक आहे, तापी नदीचा जो उगम आहे तो आहे सातपुडा पर्वत रांगेतून. कुठं आहे सातपुडा पर्वतरांगे म्हणजे कुठं? मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. ठीक आहे, मध्य प्रदेशमधून कोणतं तर बैतूल जिल्हा, बैतूल जिल्हा, बैतूल जिल्ह्यातून मुलताई डोंगर, कुठं? मुलताई डोंगर येथून हिचा उगम आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात हिची लांबी जी आहे, ठीक आहे, महाराष्ट्रात लांबी जी आहे ती आहे 208 किलोमीटर. ठीक आहे, आणि एकूण जी लांबी आहे, एकूण म्हणजे एकूण म्हणजे पूर्ण भारतात जी लांबी आहे तिची ती आहे 724 किलोमीटर. ठीक आहे, बघा ही जो तापीचा उगम आहे तो उगम आहे सातपुडा पर्वतरांगेत मध्य प्रदेशमध्ये बैतूल जिल्ह्यात, बैतूल जिल्ह्यात मुलताई डोंगर. ठीक आहे, मुलताई डोंगर लांबी 208 किलोमीटर, एकूण जी लांबी आहे तिची ती आहे 724 किलोमीटर. ठीक आहे, ही जी निघते ही बघा हे मध्य प्रदेशमधून निघते. कुठून? मध्य प्रदेशमधून निघतो आणि समोर जाते अमरावती. ठीक आहे, अमरावतीतून परत निघ जाते मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमधून परत जाते जळगाव, जळगाव धुळे नंदुरबारमधून ही नदी जाते डायरेक्ट गुजरात आणि गुजरातमधून अरबी समुद्राला मिळते. ठीक आहे, ही आहे तुमची तापी नदी. सुरुवातीला अमरावती, नंतर जाते मध्य प्रदेश, परत मग जळगाव. म्हणजे ही नदी तापी नदी महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करते, एक वेळा अमरावतीत आणि एक वेळा जळगावमध्ये. आता इथं बघा आपण हिच्या उपनद्या. ठीक आहे, हिची जी पहिली जी उपनदी आहे ती म्हणजे आहे पूर्णा. कोणती? तिची उपनदी आहे ती आहे पूर्णा. ठीक आहे, तिची उपनदी कोणती आहे तर पूर्णा. ही पण येते मध्य प्रदेशमधून येते पूर्णा नदी. ठीक आहे, हिलाच म्हणतात उत्तर पूर्णा, हिलाही काय म्हणतात उत्तर पूर्णा. दोन पूर्णा नदी आहे, ही आहे उत्तर पूर्णा आणि जी गोदावरीला मिळते ती आहे दक्षिण पूर्णा. ही आहे पूर्णा नदी, ही जी ही आहे पूर्णा नदी. ठीक आहे, या पूर्णा नदीच्या पण उपनद्या आहेत. ठीक आहे, जी पहिली येते ती येते वान. कोणती येते? वान. ठीक आहे, नंतर हिला इकडून मिळते ती आहे नळगंगा, नळगंगा नदी. ठीक आहे, नंतर बघा इकडून जी मिळते मन, मन नदी. ठीक आहे, नंतर बघा इकडून जे येते मोरणा, मोरणा ही वाशिमहून येते आणि या मोरणा नदीवर Akola शहर वसलेलं आहे. कोणतं आहे? तर Akola शहर वसलेलं आहे. ठीक आहे. नंतर इकडून येते काटेपूर्णा, काटेपूर्णा नदी येते. ठीक आहे. नंतर इकडून बघा इथे येते शहानूर, इकडून जे येते ते येते शहानूर, शहानूर नदी. ठीक आहे. नंतर बघा इकडून येते चंद्रभामा, चंद्रभामा नदी येते. ठीक आहे, चंद्रभामा नदी. आणि ही आहे पूर्णा नदी. ही कोणती आहे? तर पूर्णा नदी आहे. कोणती? ही जी नदी आहे ही आहे पूर्णा नदी. हे पूर्णा नदी जी भेटते तापी नदीला. ही कोणती आहे? तर आपली तापी नदी आहे. तापी नदी, तापी नदी आणि पूर्णा नदी यांचा जो संगम आहे तो येथे चांगदेव येथे. संगम कुठे आहे? चांगदेव. ठीक आहे, सर्व कुठे आहे? चांगदेव येथे आहे. ठीक आहे, तो येतो चांगदेव, तो येतो चांगदेव येथे यांचा संगम. कोणाचा? उत्तर पूर्णा म्हणजे पूर्णा नदी आणि तापी नदी यांचा संगम कुठे येतो? तर तो येतो चांगदेव येथे. ठीक आहे, चांगदेव ठिकाणी आहे जळगावात. समोर या नदीला भेटते इकडून वाघूर, इकडून येते वाघूर नदी येते इकडून. कोणती? तर वाघूर. ठीक आहे, वाघूर नदीच्या काठावर आपल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या त्या वाघूर नदीच्या काठी आहे. ठीक आहे. नंतर येते इथं गिरणा, इकडून मिळते त्याला गिरणा. ठीक आहे. नंतर येते पांझरा, नंतर इथं पांझरा नदी. ठीक आहे. पांझरा झाली की मग येते बुराई नदी. कोणती येते? बुराई. आणि इकडून येते गोमती नदी. कोणती? तर गोमती, गोमती. ठीक आहे. गोमती नदी भेटते ही नंदुरबारमध्ये प्रकाशे येथे भेटते. कुठं? प्रकाशे. ठीक आहे, प्रकाशे येथे नदी भेटते. प्रकाश इथं आदिवासीचं एक धर्मस्थळ आहे इथं प्रकाशे येथे. ठीक आहे. हा प्रश्न तुम्हाला खूप वेळा विचारला की तापीची उजवी नदी कोणती? तापीची एकमेव उजवी नदी आहे ते आहे गोमती. आणि बाकी बुराई, पांझरा, पूर्णा, वाघूर, गिरणा ह्या हिच्या तापीच्या डाव्या नद्यात उजवी नदी एकमेव कोणती? तो गोमती एकमेव उजवी नदी आहे. ठीक आहे, एकमेव उजवी नदी आहे ही. हा प्रश्न तुम्हाला भरपूर विचारला. इकडून ज्या आल्या त्या उजव्या, इकडून ज्या आल्या त्या डाव्या. नंतर नंदुरबार झाला की मग येते इथं गुजरात, इथे तो गुजरात, कोणता येतो? गुजरात. नंतर एक गुजरातमधून जाऊन हे मिळते अरबी समुद्राला. कुठं? अरबी समुद्र. ठीक आहे. अरबी समुद्राला कुठे भेटते? तर खंबातच्या आखातात अरबी समुद्राला. गुजरातमधील सुरत शहर, कोणतं? सुरत.
ठीक आहे, हे सुरत शहर याच नदीकाठी वसलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण बघितली तापी नदी. बघा तापी नदी परत सांगतो, ही मध्य प्रदेशमध्ये उगम पावतो, मग अमरावतीत जाते, परत मग महाराष्ट्रात जळगावमधून ही धुळे, नंतर नंदुरबार, नंदुरबारमध्ये गोमती नदी मिळते, प्रकाश येते, नंतर गुजरातमध्ये जाते, गुजरातमध्ये सुरत शहर आहे, हे गुजरातमधील या नदीवर वसलेलं आहे. नंतर हे अरबी समुद्राला मिळते, कुठं तर खंबातच्या आखातात. ही जी नदी आहे ही आहे पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे, पश्चिम वाहिनी नदी आहे ही. पश्चिम वाहिनी नदी कोणती? महाराष्ट्रातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. ठीक आहे, नंतर बघा महाराष्ट्रात हे दोन वेळा प्रवेश करणारी नदी आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करते नदी. किती? दोन वेळा प्रवेश, महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश. आणि ही नदी खचदरीतून वाहते. म्हणजे हाही प्रश्न तुम्हाला विचारला की खचदरीतून वाहणारी नदी कोणती आहे? तर तापी, खचदरीमधून वाहते. ठीक आहे, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत की कोणती आहे तर पश्चिम वाहिनी. पश्चिम वाहिनी असून ही कोणती आहे तर महाराष्ट्रातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. नंतर महाराष्ट्रात दोन वेळा प्रवेश करते आणि खचदरीमधून वाहते. बघा इथं जे वेगळे केले तर इथं जे येते, इथं डोंगररांग, ती येते सातमाळा अजिंठा पर्वत. ठीक आहे, आणि हिच्या इकडून जे येते ती इकडून येते, इकडून जे येते ती येते सातपुडा, सातपुडा पर्वत. म्हणजे काय तर तुम्हाला हाही प्रश्न विचारला की तापी नदीचे खोरे हे सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा पर्वतरांग या दोन रांगेच्या मध्ये आहे. कोणाचे? तापी नदीचे खोरे सातपुडा आणि सातमाळा या डोंगर रांग किंवा पर्वत यांच्या मध्ये आहे. ठीक आहे, इकडून जे येते नदी इकडून ती येते गोदावरी नदी. कोणती? गोदावरी नदी. म्हणजे हाही तुम्हाला प्रश्न विचारला की गोदावरी नदीचे खोरे आणि तापी नदीचे खोरे कोण वेगळं करते? ते करते सातमाळा अजिंठा पर्वतरांग वेगळे करते. आणि इकडून जे येते नदी इकडून, ठीक आहे, ती आहे नर्मदा. कोणती? नर्मदा. म्हणजे नर्मदा नदीचे खोरे आणि तापी नदीचे खोरे हे वेगळं कोण करते? तर सातपुडा पर्वतरांग. आणि तापी नदीचे खोरे आणि गोदावरी नदीचे खोरे हे वेगळं कोण करते? तर कोण करते? सातमाळा अजिंठा पर्वतरांग. आणि तापी नदीचे खोरे कोणत्या दोन डोंगर रांगाच्या मध्ये आहे? ते सातपुडा पर्वतरांग आणि सातमाळा पर्वतरांग. हे तीन चारही प्रश्न तुम्हाला दोन दोन तीन तीन वेळा विचारले गेले एक्झाममध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे आपण तापी नदी बघितली. ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.